पैसे आणले नारळ, 400 केली वाटी, मुंबईला दिली चिठ्ठी, पुण्याला दिली वर्दी, मारुती सपकाळांचे नाव घेते, करू नका गर्दी.
पुढे पास. टाइम स्टार्ट. 10 सेकंदाच्या सुरुवात करा. 10, 9.
झुनझुनात बसते मिनात, खडीचोळे अंगात गुलाल, वांगात गुलाल, पटपटीत खोबऱ्याच्या वाटीत लवंगा मुठीत आल्या लागले आल्या पद्मिनी. दिला कप्पे फणसाचा गरा, खायत खायत गेले आईबापाच्या दारात. आईबापाने दिला 313, 313 आणला अडीकता अडीकताला घुंगूर वारा. प्रकाश भरतार पाणी खात्यात करा, घाम फुटतो जरा जरा, आत्याबाई सरा सरा, मी घालते शालूनी वारा.
वा वा वा, मस्त. एक मिनिट, जे नाव कोण घेईल ते रिपीट नाही करायचं. स्टार्ट.
पाण्याच्या अंडावर फुलाचे झाकण, युवराजरावांच्या हातात सोन्याचे झाकण.
वा, पुढे.
पुढे माईक जरा पुढे घ्या, माईक पुढे घ्या, जवळ घ्या.
गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा, ऋषिकेश रावानी माझा शोभतो लाखात एक जोडा.
Okay, next.
Very good.
सोन्याचे पाट, चांदीचं ताट, दत्ताराम रावांमुळे आहे माझ्या संसाराचा थाट.
ए, माईक व्यवस्थित चालू करा.
माईक जरा वाढव ना.
लग्नाला एक महिना होण्यासाठी दिवस आहेत 6 बाकी. मयुरेशरावांचं नाव घेते, रिद्ध्या आरुषची काकी.
वा वा वा. स्टार्ट. 10, 9, 8.
फुलात फुल फुलात आणि जाई, गणेशरावांचं नाव घेते, रिद्ध्याने आरुषची आई.
वा वा वा. पुढे स्टार्ट.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, राया भरतारांचं नाव घेते, भावाची बहीण.
वा, पुढे.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं, गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याचं लेणं, आनंदरावांचं नाव घेते, शंकर सपकाळांची सून.
वा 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 वा.
हो.
पुढे.
खड्यात खडे साखरेचे खडे, मारुतीराव भरतारांचं नाव घेते, सत्यनारायणाच्या पुढे.
वा.
अरे वा.
पुढे पुन्हा. स्टार्ट.
अजगरात मजगर, मजगरात पलंग, पलंगावर उशीव, उशीव चांदीचं ताट, चांदीच्या ताटात चैन, चांदीच्या ताटात कातणी, नाव घेते गंगाराम भरतारांची पत्नी.
वा, वा.
चला.
काकू, पुन्हा दुसरं नाव.
हो, सांगितलं सर.
फुल, उंबराचं लाकूड, पिंपळाचं पोळी, गव्हाची बहीण, भावाची सून सपकाळांची. रुखवत केला गेला शेजाऱ्याच्या दारी, शेजाऱ्याच्या दारात हत्ती, हत्तीवर केस, दिला माझा रामदास. नणंद माझी प्यारी, कुंकू लेती न्यारी, जाऊ माझी राणी, आठवड्यातून एकदा घेते पाणी. सोने चांदीची ठुशी सासूबाईंपशी, मोत्याची माळ मामाजींपशी, सोन्याची फुले विठ्ठल रुक्मिणीच्या कानी, नाव घेती मारुती सपकाळांची राणी.
वा वा वा. 10, 9.
मुंबईत लावला आंबा, पुण्यात आल्या मुळ्या, सातारमध्ये पडल्या फळ्या, आयूरमध्ये बांधला बंगला, बंगल्यावर माझा हात, जिरे साळीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेत नारा परी.
सुरुवात, सुरुवात. 10, 9, का?
झालं?
बाद.
नाही, नाही. नाही, नाही. करा, बिंदास करा, आरामात.
रुकून जातो पाटलाच्या दारी, पाटील बोलते नाव घे पोरी, नाव कशाचं? हळदी कुंकवाचं, पुढ्या पुढ्या अगरबत्ती हळदी कुंकवाच्या. प्रकाश सकपाळांच्या जीवावर येते मंगळसूत्राच्या जोड्या.
पुढे.
घाबरायचं नाही, बिंदास बोलायचं सगळं.
भांड्यावर भांडे सात, त्यावर साखरेची परात. युवराज भरतार होते दारात, मी शोधते घरात.
गुलाबाचं फूल दिसायला ताजे, ऋषिकेश रावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
ताड ताडाचं, झाड वडाचं, सोजी गव्हाची, बहीण भावाची, लेक शिंद्यांची, सून सकपाळांची. सत्यनारायणाच्या पूजेच्या दिवशी घेते राणी दत्तारावांची.
हो, हो, इकडे, इकडे.
धन्यवाद, धन्यवाद.
ए, माईक दे.
पौर्णिमेच्या दिवशी आकाशात दिसतो फुल मून, मयुरेशरावांचं नाव घेते संकपाळांची सून.
एक नंबर, चला. गणेश बाबा.
प्रेमाच्या मैदानात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार गणेशरावांसारखा हिरा.
हो, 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 पडले गणेशराव. हो, पकडा.
पुढे, पुढे.
गणेश भाऊ इथेच आहेत.
बोला, बोला काकू. 10, 9, 8, 7, 6, 5, 3, 2, 1.
केदाराच्या मंदिराला सोन्याचा कळस, आनंदरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा, वा.
कडक, कडक. बाळा बाजूला उठा.
शंकराच्या बेल वाहते वाकून, मारुतीरायांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
वा, वा.
घरात आहे पलंग, पलंगात चांदीचं ताट, चांदीच्या ताटात चैन, नाव घेते राम शिंदेची बहीण.
वा, वा. काकू, आठवत? आठवा, आठवा. पण टायमर आहे आपल्याकडे, 10 सेकंदचा टायमिंग आहे, पण तुम्ही करा लवकर सुरुवात.
जिल्हा माझा सातारा, महाबळेश्वर तालुका, पोस्ट आहेर माझं गाव. गावात आहे माडी, माडीला लावली साडी, साडीला लावला चाप, सीताराम शिंदे माझा बाप. दारात उभी दाटी दुटी जाई, लक्ष्मी माझी आई. दारात लावली तवशी, राधी माझी मावशी, पाण्याला चालली गवळण, यमली माझी मावळण. पाण्याकडे चालते नाव, नामदेव माझा भाव, भावाला लावली बत्ती, मारुती माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा, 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 वा.
कडक.
सुरू. टायमर सुरू होते इथे. 10. सुरू होतो टायमर. 9, 8, 7.
चांदीची सायकल, त्याला सोनपितळाच्या तारा, प्रकाश भरतारांच्या पाठीवर वनस्पतीचा वारा.
वा.
हो.
अजगरात मजगर, मजगरात टेबल, टेबलावर घड्याळ, घड्याळात वाजले एक. नाव घेते बाबाची बोऱ्यांची लेक, नंतर करते जय मेन संपत बोऱ्यांची बहीण, मग करते खाची गणेश जाधवांची भाची, नंतर देते पाणी युवराज भरतरांची राणी.
अगं बाय बाय बाय. स्पीड आहे, स्पीड आहे, रेल्वे गाडी आहे आपल्याकडे.
केदाराच्या मंदिराला पाना फुलांचे तोरण, ऋषिकेश रावांचं नाव घेते स्मार्ट सुनबाईचं कारण.
हो, कडक.
मस्त.
कुलस्वामिनीच्या देवळात धान्याची रास, दत्तारामराव आहेत माझेच खास.
हो, बघा.
मंगळसूत्राची वाटी, सासर आणि माहेर, मयुरेश रावांचं नाव घेते, गाव आमचं आहेर.
मयूर, हे,
गावाचं नाव.
अर्धांगिनी.
टायमर आहे आपल्याकडे.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, गणेशरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
वहिनी. बोला बोला, टायमर आहे, आता स्टार्ट होतोय.
टेन्शन घेऊ नका, आरामात.
9, 8, 7, 6.
चांदीच्या ताटात साखरेचे खडे, आनंदरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पुढे.
हा झाला होता का? हा झाला.
मारुतीराव भरतरांसाठी आईबाप सोडला.
वा वा.
हो हो.
चंद्रभागेचं पाणी भरून काखेव घेतला घडा, गंगाराम भरतरांच्या नावाने हातात भरला हिरवा चुडा.
हो.
काकू, सुरुवात.
मुलात गुलाल, अंगात तुळसोळे, अंगात गुलाल, फडफडीत लावगाव मुठीत, गेले आईबापाच्या घरी. आईबापान दिला काप्या फणसाचा गरा, खाईत खाईत आले सासर घरा. सासू सासऱ्याने दिले 25 रुपये, 25 रुपयाचा आडिकता, आडिकत्याला घुंगूर, 12 चमचीला गुंड 13, मारुती सपकाळ पानं खातात करा करा आणि शेल्यान घालते वारा.
अगं बाय.
मस्त.
लांब लचक नाव आहे.
निळे निळे आकाश, त्यातून विमान चालले फास्ट, नाव घेते.
काय काय समजलं नाही? समजलं नाही. ओके ओके, मस्त.
समजलं.
नाव घ्या.
चांदीच्या पाटाला रुपयाचं ठसा, युवराज भरतार बसत तिथं चांद सूर्य दिसत.
वा, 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 मस्त.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सौभाग्याची खूण, ऋषिकेश रावांचं नाव घेते सपकाळांची सून.
हो.
वा. हे झालं होतं का?
नाही नाही, नव्हतं झालं.
नव्हतं. ठीक आहे, ओके.
नव्हतं.
ओके.
सौभाग्याचं लक्षण हातातला हिरवा चुडा, सौभाग्यातलं लक्षण हातातला हिरवा चुडा, दत्तारामराव पुडा लवकर मिठाईचा पुडा.
वा. आता मिठाईचा पुडा घेऊन या. ठेवलंय.
साजूक तुपात नाजूक चमचा, मयुरेश रावांचं नाव घेते आशीर्वाद तुमचा.
वा वा वा.
टीव्हीवर लागते दूरचित्रवाहिनी, गणेशरावांचं नाव घेते तीन दिरांची वहिनी.
वा वा वा. पाठ करून आले ते पुढे.
वहिनी सुरुवात. 10, 9, 8, नाही होणार. 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
शंकराचं मंदिर.
धन्यवाद. चांगले. सुरुवात करा. आपल्याकडे टायमर आहे 10 सेकंदाचा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. Thank you, धन्यवाद. काकू झालं झालं. खुर्ची खाली.
खुर्ची खाली करू.
हो.
काकू सुरुवात. काकू टायमर नाही थांबणार, पण भरपूर ऐकायचे नाव तुमच्याकडून, पण काही टायमर आहे आपल्याकडे.
टायमर नाही थांबणार.
तुमच्यासाठी आम्ही 20 सेकंदाचा टायमिंग देतो.
भांड्या भांड्यात साखर, साखरेची परात, परातीत लाडू, तळातान फोडू. मारुती सपकाळांचं नाव घेते नाही. भांड्या भांड्यात साखर, साखरेची परात, परातीत लाडू, तळातान फोडू आणि उठा उठा मारुती भरतार सोमवार सोडू.
वा वा वा, ठीक आहे.
सोमवार सोडू.
अरे नावात आहे सोमवार.
सुरुवात.
अनारशाचं पीठ मळून, अनारशी काढली तळून, प्रकाश भरतारांचं नाव.
असं
बोला.
तू नाव पूर्ण घ्यायचं, व्यवस्थित घ्यायचंय.
प्रकाश दादा आहेत कुठे?
बोला बोला, नंतर बाद होणार. पुन्हा घ्यावं लागेल, पुन्हा नाव घ्यावं लागेल.
पुन्हा बरोबर घ्या.
सुरुवात करते. सुरुवात.
काका आहेत कुठे?
अनारशांचं पीठ मळून, अनारशी काढली तळून, प्रकाश भरतारांनी घ्यावं सांभाळून.
आता.
सांभाळून घ्या, सांभाळून घ्या.
ते प्रकाश राव गेलेत कुठे आपले?
अलीकडून आली बस, पलीकडून आली बस, बसचं मोडलं कुसू, नका भरता रुसू, आपण दोघे फुलचक्रात बसू.
वा वा.
हो.
सुरुवात करा.
अंबाबाईच्या मंदिरात नैवेद्याच्या राशी, ऋषिकेश रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
टाळ्या टाळ्या.
वा वा
सत्यनारायणाच्या पूजेला बांधल्यात केळी, दत्तारामरावांचं नाव घेते पूजेच्या वेळी.
हो.
वा वा. स्टार्ट. वहिनी सुरुवात करा.
नारळाच्या झाडाला अमृताचा झरा, मयुरेशराव आहेत माझ्या मंगळसूत्रातला हिरा.
ओके ओके,
हा हा, हसला भाऊ, लाजला भाऊ आमचा.
सुरुवात करा.
भारतामध्ये वाहतात पवित्र नद्या, गणेशरावांचं नाव घेते, चला हवा येऊ द्या.
खुर्ची पुढे घ्या. इकडे या थोडंसं. या साईडला, या साईडला.
थोडं पुढे घ्या.
काकू, टायमर आहे, टायमर आहे आता. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. धन्यवाद काकू. पुढे पास करा.
टाळ्या टाळ्या. सुंदर असे मोठे.
हा तसंच आता ते काही गेम आहे आपला, त्यामुळे तेवढा वेळ नाही देता येणार. धन्यवाद काकू.
तुमची तुमची बारी.
तुमचा टायमिंग स्टार्ट. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. धन्यवाद काकी.
काचेच्या बशीत बदामी आंबा, नाव घेते सासूबाईंना बोलवा.
सासूबाई या पुढे.
हो सासूबाई.
सासूबाई आहेत प्रेमळ, सासरे आहेत हौशी, ऋषिकेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा. सत्यनारायण झाला सोमवारी आता हळदी कुंकू.
सत्यनारायण चेंज केलाय. सुंदर डोकं लावलं ते.
सत्यनारायणाच्या पूजेला वाहते बेल फुल वाकून, दत्ताराम रावांचं नाव घेते, ते जमलेल्या सर्वांचा मान राखून.
मस्त मस्त, छान छान, वा वा.
झाले ते शंकराच्या
शंकर एकच होतं ते. ठीक.
झालं, आता आपलं श्लोक संपलं.
हळूहळू खेळातील महिलांची गर्दी होत आहे थोडी, मयुरेश रावांमुळे आली संसाराला गोडी.
वा वा वा.
हो. मयूरचं पुस्तक कोणतं आहे काय?
टायमर आपल्याकडे.
चिखलात उमलते पवित्र कमळ, गणेशरावांमुळे मिळाले मला प्रेमळ, सासर प्रेमळ.
वा वा.
हे आले.
काकी.
हिरा मोती बांगडी 1.25 रुपये डझन, युवराज भरतार सज्जन की नाव घेते मजन.
वा वा वा.
आहे आहे आहे.
पैठणी आहे, पैठणी.
साडी आहे.
स्टार्ट. धन्यवाद गणेश दादा.
गणेश दादा.
गणेश दादांकडून प्रथम पारितोषिक 1001 प्लस आपल्या मंडळातर्फे पैठणी. धन्यवाद गणेश दादा.
कमान कमान.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. धन्यवाद वहिनी.
किती झाले? 1 2 3 4.
मंगळसूत्रामध्ये आहेत काळे मणी, दत्ताराम राव आहेत माझ्या सौभाग्याचे धनी.
वा वा वा.
हे 4 जणांची नाव आता हे.
स्टार्ट.
4 जणांची नावं लिहून ठेव.
चाफा बोलेना चाफा चालेना, सायलीशिवाय मयुरेश रावांचं पान हलेना.
टायमर आहे, स्टार्ट होतं. 10, 9.
एक होती चिऊ, एक होती काऊ, गणेशरावांचं नाव घेते डोकं नका खाऊ.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, युवराज भरतारांसाठी माहेर मी सोडले.
मला फक्त माहिती होतं.
हो, हा झालं झालं झाला होता, झाला होता.
नाही झालं.
झालं.
घ्या घ्या.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
शंकरची बुंदी आहे.
धन्यवाद.
ओके.
10, 9, स्टॉप सोडला का?
हे या तुम्ही, काकू तुम्ही इथे या.
7, 6,
आहेर गावातील लोक आहेत सगळेच खूप हौशी.
5.
नाही तर झालं की.
मयुरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
वा वा, झालं होतं का हळदी कुंकू?
हळदी.
अच्छा, सुरुवात वेगळी होती. हा हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. सांग.
नाही नाही.
Start.
One bottle two glass, Ganeshrao माझे फर्स्ट क्लास.
हो, हे काय झालं?
एकदम फालतू
बॉटल बॉटल.
स्टॉक संपला वाटतं, त्यामुळे संपलंच चाललेलं आहे. सुरुवात.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, युवराज भरतारांच्या नावाचं कुंकू लावते मी कोरून.
वा वा.
युवराज
सुरुवात. स्टॉप वॉच चालू. 10.
रुक्मिणीचा कृष्ण, सीतेचा राम, प्रेमाने जोडले एक नवीन नाव.
थांब तू.
या नावामध्ये दडली आहे एक गोष्ट. नारायणगाव आणि आहेर दोन्ही म्हणताय सायली आणि मयुरेशची जोडी आहे खूप मस्त.
वा वा वा. 10, 9, 8.
आजगरात माजघर, माजघरात होतं पलंग, पलंगावर ठेवली टाकी, टाकीवर होतं ताट, ताटात होती चैन. गणेशरावांचं नाव घेते पाच भावांची बहीण.
वा वा वा.
नाही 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 झालं.
काकी.
कणकण कुदळ मनमन माती उभरल्या वेती, चतुरले खा वार्तव्यांच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटले, नाव नाही घेतले, सदराव बसले पायात पैंजण, तोलू कशी नाकात नथ बोलू कशी, अशी अस्तुरी युवराज भरतारांची.
वा.
हो, अटी तटीचा सामना झाला बोल की.
आटीतटीचा सामना चालू आहे.
आता शेवट झाला.
स्टॉपवॉच चालू आहे. 1, 10, 9, 8, 7,
युवराज तात्या बघू दे. एनर्जी ड्रिंक दिलाय.
आता संपली, आता शेवट.
6, 5.
घातला नवीन शालू, गळ्यात सोनेरी साज, मयुरेश रावांचं नाव घेते हक्काने आज.
वा वा. पुढे.
आला आला बारा, त्यात उडून गेला खवा, गणेशराव मला कंदी पेढा हवा.
सातारी यांनी वेळा.
घ्या.
टायमर आहे आपल्याकडे.
टायमिंग
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. सुरुवात.
ए, नाव लिही, नाव लिही, नाव.
नाव. स्टार्ट. वहिनी, एक नाव घेतलं तर विनर आहेत तुम्ही.
घरातलाच सामना आहे.
9, 8,
पैठणी पुढच्या वर्षी.
5, 4, 3, 2, 1, 0.
नाही, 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 त्यांना घ्यावं लागेल. त्यांना घ्यावं लागेल. तर ते विन.
हा, घेणार ना ते, घेणार.
पर्वतावर बर्फाच्या राशी, गणेशरावांचं नाव घेते पूजेच्या दिवशी.
वा, वा, वा. आणि विनर झालेले आहेत गिरिजा गणेश संस्था. तरी सुद्धा आपल्याकडे चार पारितोषिक आहेत. जे शेवटचे चार राहिले आहेत, त्यांना उपविजेते तीन.